महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण विभाग मंडळ यांच्या नियोजनाचा खेळखंडोबा. सोलापूर येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी वस्तूचे वाटप करण्यात येत आहे. याचा वाटप भोगाव येथे करत आहेत, परंतु प्रशासन यांच्या ढिसाळ नियोजनामुळे कामगारांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. भर उन्हात उन्हाचे चटके सहन करत उन्हात बसावे लागत आहे. या कामगारांची जरासुद्धा कीव या प्रशासनाला न यावी हे लाजीरवाणेच. या दरम्यान काही कामगारांना उन्हामुळे चक्कर सुद्धा आली आहे. भर उन्हात तडपत्या या उन्हामध्ये कामगाराची ही दशा पाहण्यासारखी होती. काल रात्री आठ वाजल्यापासून काही कामगार हे लाईनीमध्ये आपला नंबर येईल या आशेने उभा आहेत, परंतु यांच्या ढसाळ नियोजनामुळे या कामगारांना तात्काळ उभा राहावं लागत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
इकडे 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 इकडे.